आता सविस्तर बातम्या. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना दिलासा मिळाला असल्याचे समजते.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प सादर केला.
And the farmer.
कर रचना नेमकी कशी असेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं आणि त्यात अपेक्षेप्रमाणे दिलासाही देण्यात आलाय. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मध्यमवर्गीय करदात्यांना दिलासा दिलाय.
For cultivation.
नव्या करप्रणालीनुसार प्राप्तिकर भरणाऱ्या करदात्यांसाठी स्टँडर्ड डिडक्शनची अर्थात मानक वजावट मर्यादा ही 50 हजारांवरून 75 हजारांपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे करदात्यांचे 17,500 रुपये वाचणार आहेत. तर ही नवी करप्रणाली नेमकी कशी असणार आहे पाहूया. 3 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे पूर्वीप्रमाणेच करमुक्त असेल. दुसऱ्या स्लॅबची मर्यादा ही 1 लाखांनी वाढवण्यात आली आहे. तर पूर्वी 3 ते 6 लाखांपर्यंत 5% प्राप्तिकर भरावा लागत होता. आता ही मर्यादा 3 ते 7 लाख असेल. तर 7 ते 10 लाखांपर्यंतच्या उत्पन्नासाठी 10% कर लागणार आहे. 10 ते 12 लाखांवरच्या उत्पन्नासाठी 15% कर लागणार आहे आणि 12 ते 15 लाखांच्या उत्पन्नासाठी 20% कर लागू होणार आहे. 15 लाखांपेक्षा जास्त उत्पन्नावर आता 30% प्राप्तिकर द्यावा लागणार असल्याचं या नवीन कर प्रणालीमध्ये नमूद करण्यात आलंय. सामान्य नोकरदारांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या नव्या इन्कम टॅक्स स्लॅब विषयी घोषणा ही निर्मला सीतारामन यांनी आज केली. जुन्या करप्रणालीनुसार कर भरणाऱ्या नोकरदारांसाठी कोणताही बदल करण्यात आलेला नाही. मात्र नव्या करप्रणालीनुसार कर भरणाऱ्या नोकरदारांसाठी निर्मला सीतारामन यांनी महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यामुळे नव्या करप्रणालीचा अवलंब करणाऱ्या नोकरदारांचे आता तब्बल 17,500 रुपये वाचणार आहेत. स्टँडर्ड डिडक्शन ही करदात्यांना त्यांच्या उत्पन्नावर दिली जाणारी विशेष सवलत आहे. करदात्यांच्या करपात्र रकमेतून ठराविक रक्कम वजावट करून उरलेल्या एकूण उत्पन्नावर हा कर आकारला जातो. सीतारामन यांच्या घोषणेनुसार ही रक्कम यावेळी 50 हजारांवरून 75 हजारावर करण्यात आली आहे. ही मर्यादा 25 हजारांनी वाढवण्यात आल्यानं प्रामुख्यानं मध्यमवर्गीय नोकरदारांना दिलासा मिळालाय.
Our government.